मी ना तुम्हाला आज आहे ना रबडी सारखी छान अशी यम्मी खीर दाखवणार आहे. तर ती खीर जर खाल्ली तर तुम्ही रबडीच विसरून जाल, अशी खीर मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे आपण. हे बघा, डाळिंबचे दाणे घेतले थोडेसे, मनुके, वेलची पावडरची फक्त त्याला असं कुटलेलं आहे नॉर्मल, त्याचे सालसुद्धा तसेच आहे. आणि केशर घेतलेलं आहे आणि काजू, बदाम, पिस्ता याचे काप करून घेतलेले आहे मी. आणि हे बघा, 2 चमचे मिल्क पावडर घेतलेलं आहे आणि 4 ते 5 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे कस्टर्ड पावडर आहे, हे <clears throat> सॉरी, हे कस्टर्ड पावडर आहे, हे पण मी 3 चमचे घेतलेले आहे. तर आता आणि हे बघा, 2 फुलपात्र दूध घेतलेलं आहे, ते गरम झालेलं आहे आणि 2 फुलपात्र दूध घेतलेलं आहे. आता ते गार आहे, मी अगोदर त्याला गरम करून घेतलं होतं, ते आता गार झालेलं आहे. तर बघा, मी आता तुम्हाला पुढची प्रोसेस काय ते दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, याच्यातून आपण थोडंसं थंड दूध हे थोडंसं अगदी फुलपात्रात काढून घेणार आहोत आपण, अर्ध फुलपात्र. आणि गॅस पेटवून त्याला थोडंसं गरम करून घेऊ आपण. या दुधाला आपण गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आणि दुसऱ्या गॅसवर आता आपण कढई ठेवणार आहे. हे बघा, कढई ठेवली आपण आता, ती गरम होईपर्यंत. आणि दूध हे फुल गॅसवर केलं आहे मी, कारण ते उकळलं पाहिजे पटकन, म्हणजे गरम झालं पाहिजे. आणि इकडं कमी मंद आचेवर कढई तापायला ठेवलेली आहे. तर चला आपण आता बघू खाली काय करायचं ते. हे बघा मैत्रिणींनो, हे जे दूध काढलं होतं ना आपण, आता हे जे मिल्क पावडर आहे ना, या मिल्क पावडरमध्ये आपण हे दूध थोडंसं टाकून घ्यायचं आहे, अर्ध याच्यातलं अर्ध दूध काढून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला पूर्ण एकजीव करायचं आहे. हे बघा, त्याला सगळं एकजीव करून ठेवायचं आहे आपण. हे बघा, त्याच्यात अजिबात गिठोळ्या राहता कामा नये. हा, त्याला संपूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला मिल्क पावडरला. आपलं दूध पण गरम झाले, त्याच्यामुळे आपण दुधाचा गॅस बंद केला आहे आता. हे बघा, अगदी व्यवस्थितपणे मी त्याचा सगळ्या गिठोळ्या या फोडून घेतलेल्या आहे. आणि असं घट्ट असं दूध तयार झालंय बघा त्याचं. हे बघा, किती छान घट्ट दूध तयार झालंय. आता हे झालंय, आता आपण याला बाजूला ठेवून देऊ. आणि हे जे केसर आहे ना, हे बघा, दूध आपलं गरम झालेलं आहे. केसरमध्ये थोडंसं, अगदी थोडंसं दूध टाकून ठेवायचं आपण. हे बघा, केशरला लगेच येलो कलर सोडलाय केशरनी, ते येलो होईपर्यंत आपण त्याला पण साईडला ठेवून घेऊ. आणि हे जे कस्टर्ड ॲपल पावडर आहे याच्यात पण आपण गरम दूध टाकून घेणार आहे. हे बघा, आता त्याला पण आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण हात चमचा घेतला तरी काही प्रॉब्लेम नाही. हा, हे बघा, कस्टर्ड पावडरला आपण छान असं मिक्स करून घेणार आहे. हे जर जास्त घट्ट झालं तर याच्यात आणखी थोडंसं दूध तुम्ही ॲड करू शकता बरं का. त्याला पण छान एकजीव करायचं आहे. आणि या साहित्याबरोबर आपण अर्ध वाटी फुलपात्र साखर घेतलेली आहे बरं का मैत्रिणींनो त्याच्यात टाकण्यासाठी. तर हे बघा, आता मी कस्टर्ड पावडरची पण किती छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि मिल्क पावडरची पण केलेली आहे. आणि केशरला पण हे बघा, आपला किती छान येलो कलर आला आहे बघा, इतका सुंदर कलर आलेला आहे केशरला पण की बास कधी. हे बघा, छान त्यांनी आपला कलर सोडला आहे, दूध येलो झालेलं आहे ते. आता आपली कढई पण तापली गॅसवरची. तर आता पुढची प्रोसेस बघू आपण. हे बघा मैत्रिणींनो, आपली कढई आता तापली आहे. आता याच्यात आपण सगळ्यात अगोदर 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घेऊ. आता साजूक तूप पण छान असं तापलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता, विरघळलेलं आहे त्याच्यामध्ये. आता याच्यात सगळ्यात अगोदर आपण काय टाकणार आहे, काजू बदाम. हे बघा, काजू बदाम आपण छान असे लालसर होऊ द्यायचे, जास्त काळे होऊ द्यायचे नाही. त्याच्यामुळंच मी मंद आचेवर गॅस ठेवला आहे आणि ते जेव्हा तूप विरघळल्याबरोबर लगेच त्याच्यात मी काजू बदाम सोडले. खरपूस असा कलर आणि छान वास येईपर्यंत त्यांना भाजायचे, मात्र काळे होऊ द्यायचे नाही. ही खीर जर खाल्ली ना तर रबडी ना रबडीच विसरून जाईल माणूस, इतकी सुंदर होती ही खीर आणि खायला पण खूप यम्मी लागते बरं का मैत्रिणींनो. हे बघा, आपले काजू बदाम बघा किती सुंदर मंदच आचेवर त्यांना भाजायचे आपल्याला. हे बघा किती कसा नॉर्मल काहीतरी रेड कलर आला का त्याला नॉर्मल एक काजूंवर तेव्हाच दिसतो बघा असा हलका कलर. तर ते आता छान असे भाजून झाले. आता याच्यानंतर आपण हे जे किशमिश होते ना मनुके, ते टाकून घेतले आपण त्याच्यात आणि त्यांना सुद्धा नुसतं फुलवायचं आहे आपल्याला. जेव्हा आपण असं हलवू ना त्यांना तुपामध्ये तर ते फक्त फुलतील याचीच काळजी घ्यायची. तळल्यावर ते फुलतं बघा. हे बघा इतके मस्त फुलले आता ते. आता ते पण आता याच्यात आपण टाकणार आहे वेलदोडे. वेलदोडे हे तुम्ही सालीसकट टाकू शकता, नसेल पण याच्यात सालीसकट टाकल्यावरच त्याचा खूप छान अशी वास पण येतो आणि टेस्टला पण छान आणि आवडतं ते खाताना. खीर आहे ना, खीर म्हटल्यावर ते आवडतंच. आणि हे बघा, आता हे जे याच्यात आपण जे दूध ठेवलेलं होतं ते गरम दूध आहे, ते त्याच्यात टाकून द्यायचं. हे बघा, साय आलेली त्या दुधावर, तरी पण ते आपण त्याच्यात टाकून द्यायचं. थोडं अगदी थोडंसं दूध असलं तरी त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर ते जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही ते जास्त टाकू शकता दूध. हे बघा, आणि आता त्याला छान असं हलवून घ्यायचंय.
दूध ऑलरेडी आपलं तापलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला लगेच उकळी आलेली आहे. आता याच्यात आपण हळूहळू करून हे मिल्क पावडर टाकणार आहे. हे बघा, मिल्क पावडर टाकल्यानंतर पण त्याला हलवून घ्यायचं आहे छान. 2 मिनटं त्याला एक उकळ काढायची छोटीशी. हे बघा, त्याला उकळ आली. आता गॅस परत कमी करायचा. आणि आता याच्यात आपण ही कस्टर्ड पावडर टाकणार आहे. हे बघा, हे बघा, आणि त्याला छान हलवायचं. त्याच्यात असा घट्टपणा येतो. जेव्हा आपण कस्टर्ड पावडर टाकतो ना, तेव्हा त्याच्यात खूप घट्टपणा येतो. त्याच्यामुळे हे सगळं मंद आचेवरच करायचं आहे बरं आपल्याला. हे बघा, ती घट्ट होत चालते बघा की. हे बघा, कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर ती लगेच घट्ट होती. की हे जे राहिलेलं आहे वाटीचं हे आहे ना, ते याच्यात आपण थोडंसं दूध टाकून इसळून त्याला असं छान नाही का ते थोडंसं पाणी टाकू किंवा थोडंसं दूध तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही टाकू शकता. हे बघा मैत्रिणींनो, मी त्याच्यात आणखी दूध ॲड केलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, प्लेटला आपल्या जर थोडंसं मिल्क पावडर पण राहिलं किंवा कस्टर्ड ॲपलचं ते कस्टर्ड पावडर राहिलं तर आपण ते त्याच्यात टाकून घ्यायचं सगळं. आणि जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे राहिले तर तुम्ही थोडं दूध जास्त टाकू शकता. आता आमच्या घरात मेंबर जास्त आहे थोडे, त्याच्यामुळे मी पण थोडीशी ती जास्त केली. आणि आता ही जी साखर आहे ना आपली, ती साखर आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची. हे बघा, साखर विरघळेपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे आपल्याला छान, कारण ते त्याला घट्टपणा लगेच येतो बरं का मैत्रिणींनो. कस्टर्ड पावडरमुळं त्याला घट्टपणा येतो, अगदी रबडीसारखी खीर तयार होते. आता हे जे दूध होतं ना आपलं, हे बघा केशरचं दूध, त्याला किती छान येलो कलर आला आहे. ते सगळं आपण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. केशर गरम दूध टाकल्यामुळे केसर लगेच आपला रंग सोडायला लागतो. हे बघा, खिरीचा कलर पण चेंज झाला आहे बघा, अगदी येलो येलो दिसती बघा छान अशी. खूप येलोही नाही आणि खूप जास्त डार्क नाही आणि फेंट पण नाही, पाहिजे तसा कलर आलेला आहे बघा खिरीला आपल्या. याला हलवतच राहायचं आहे बरं का मैत्रिणींनो, सारखं हलवत राहायचं जोपर्यंत साखर विरघळत नाही. आता आपली साखर विरघळून गेलेली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी आता आपण याच्यात काय टाकणार आहे, अगोदर अजून एक चमचा आपल्याला वरून त्याच्यात साजूक तूप ॲड करायचं आहे, फक्त एक चमचा. आणि त्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचं.
टेक्चर आलेलं आहे त्याला आणि आपल्याला पाहिजे तशी खीर तयार होती बघा. त्याला आपण सारखं हलवत राहायचे आणि आपल्या मनावर आहे आपल्याला ती किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे ते. त्याच्यामुळं तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही ही बनवू शकता, घट्ट पातळ. हे बघा, आपल्याला पाहिजे तशी आपण ती बनवलेली आहे. खीरीपेक्षा थोडीशी वेगळी खीर काहीतरी, पण मुलांना पण खूप आवडते बरी कस्टर्ड ॲपलची खीर. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो एकदा. हे बघा मैत्रिणींनो, तिला सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला, कारण ती खाली ते कस्टर्ड पावडर हे खाली लागू नये म्हणून त्याच्यासाठी आपल्याला तिला सारखं हलवत राहायचं असतं. आणि मग हलवता हलवता 2 मिनटं तिला तसंच सोडायचं आणि फुल गॅस करायचा आणि एक उकळी काढून घ्यायची छान. एकदा का तिला फुल उकळी आली की मग पुन्हा तिला 5 मिनटं मंद आचेवर तेही हलवत राहून आणि मग शिजवायची. हे बघा, मी फुल गॅस केलेला आहे आता आणि आपल्या खिरीला लगेच उकळी येईल आता, कारण ती ऑलरेडी गरम होती ना. बघा मैत्रिणींनो, तिला छान अशी उकळी आली आता. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या याला छान उकळी आली बघा आता खिरीला एक उकळी आली आणि तिला फुल गॅसवर एक उकळी घ्यायची आणि मंद आचेवर तिला 5 ते 7 मिनटं हलवतच शिजवायची, कारण ती खाली लागेल. कारण आपण ती कस्टर्ड ॲपलचं पावडर जे आहे ना आपण टाकलेलं ते खाली चिकटू नये त्याच्यासाठी तिला आपण सारखं हलवत राहायचं. जर आपण फुल गॅसवर पण इमर्जन्सी असेल तर पटकन तिला करू शकतो. हे बघा, तिला उकळी पण आलेली छान आणि तिला असं हलवत राहायचं सारखं. हे बघा किती छान खीर तयार झाली बघा आपण. आता आपण गॅस मंद करायचा आहे आणि तिला 5 मिनटं शिजवायचं आहे, परत झाकायची नाही, ती वरती जाऊ शकते कारण दूध टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी फक्त तिला असं हलवायचं आणि मंद आचेवर 5 मिनटं शिजून घ्यायचं. हे बघा मैत्रिणींनो, आपली खीर तयार झाली बघा आता, इतकी छान खीर. तर आता गॅस आपण बंद करायचा आहे, तिला एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, हे जे डाळिंबचे दाणे नाही आपण थोडेसे त्याच्यात खाली अगोदर टाकून घेऊया बाउलमध्ये. एक बाउल घ्यायचा छान काचेचा आणि त्याच्यात टाकून घेऊ. हे बघा, आणि मी तुम्हाला आता त्याच्यात खीर टाकताना दाखवते. हे बघा, आपण बाउलमध्ये छान असं डाळिंबचे दाणे टाकून घेतलेले आहे. हे बघा खीर किती छान झाली बघा. आणि चवीला पण खूप छान लागते बरं का. हे बघा, आणि वरून आपण त्याच्यावर अजून डाळिंबचे दाणे टाकून घ्यायचे त्याच्यात.
हे बघा मैत्रिणींनो, हे तुम्ही गरम गरम पण सर्व करू शकता किंवा जर तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवली आणि मग खाल्ली तरीसुद्धा ती खूप गार करून पण खूप यमी लागते. अगदी रबडीची टेस्ट येते त्याला. ही खीर खाल्ली तर तुम्ही खरंच रबडी विसरून जाल. अशी इतकी छान खीर आणि खूप सुंदर आहे. बघा, ती सर्व पण केली, खूप छान दिसते आणि हे बघा, टेस्ट पण खूप सुंदर आहे तिला, खूप छान आहे अशी टेस्ट. तर हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला आजची खीर कशी वाटली? नक्की ट्राय करा रबडीसारखी खीर आणि नक्की सांगा कशी, कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला कशी वाटली तुम्हाला आमची आजची रेसिपी. आणि pyaari_laxmi&Family या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.